नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनात वीज दर कपातीचा मोठा निर्णय घेतला. 100 युनिट वापर असणाऱ्या ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. पुढील कित्येक वर्ष आता वीज दरात वाढ होणार नाही. 100 युनिटच्या आतील वीज ग्राहकांना 26% शुल्क कपातीचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाळी अधिवेशनात बुधवारी याविषयीची मोठी घोषणा केली आहे. राज्यातील 70% ग्राहकांचा वीज वापर हा 100 युनिटपेक्षा कमी असल्याचे मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. त्यामुळे 70% ग्राहकांना 26% टॅरिफ रिडक्शन शुल्क कपात लागू असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली आहे. सभागृहाच्या परिसरात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली आणि नंतर सभागृहात फडणवीसांनी केलेल्या एका जाहीर वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना थेट सभागृहात ऑफर दिली आहे. आम्हाला विरोधी पक्षात जाण्याचा स्कोप 2029 पर्यंत नाही, मात्र तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. अधिवेशनामध्ये ऑफरचा किस्सा झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची एका ठिकाणी ओझरती समोरासमोर भेट झाली. त्यावेळी आदित्य ठाकरे फडणवीसांना मिश्किलपणे म्हणाले, तुम्ही ऑफर दिलीत म्हणून स्वागताला उभा राहिलो आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुलाखत घेतली. ही मुलाखत येत्या 19 आणि 20 जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहे. खासदार संजय राऊत यांनी नुकतंच ट्विटरवर उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीचा नवा टीजर प्रसिद्ध केला आहे. या टीजरमध्ये उद्धव ठाकरे हे लाडकी बहीण योजना, महापालिकेच्या पैशांवर डल्ला, विधानसभेचे निकाल, वन पार्टी वन इलेक्शन, ठाकरे गटातून सुरू असलेली आउटगोईंग आणि जातीपातीचे राजकारण यावर भाष्य करताना दिसत आहेत. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. लोकांच्या घरच्या होळ्या पेटवायच्या आणि त्यावर आपल्या पोळ्या भाजायच्या असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला आहे. आदिवासी आश्रमशाळेत काम करणाऱ्या तासिका शिक्षकांसह रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करा, तसेच बाह्य स्रोताद्वारे होणारी भरती रद्द करा, यासह विविध मागण्यांसाठी गत 8 दिवसांपासून आदिवासी आयुक्तालयासमोर ठिय्या मांडून बसलेल्या बिऱ्हाड संघर्ष आंदोलनकर्त्यांनी आता राजकीय पाठबळ मिळवण्यासाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईतील विक्रोळी भागात मराठी माणसांचा अपमान करणाऱ्या व्यापाऱ्याला मनसैनिकांकडून मारहाण करण्यात आली. मारवाडी व्यापाऱ्याने मराठी माणसाचा अपमान करणारं स्टेटस ठेवलं होतं. ही बाब मनसे कार्यकर्त्यांना समजताच त्यांनी तात्काळ मारवाडी व्यापाऱ्याच्या दुकानाच्या दिशेने धाव घेतली. मनसे कार्यकर्त्यांनी या व्यापाऱ्याला जाब विचारला असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर त्याला मनसैनिकांकडून चोप देण्यात आले. मनसे पदाधिकारी विश्वजित ढोलमसह इतरांनी या अमराठी असणाऱ्या व्यापाऱ्यांची धिंड काढली. या प्रकरणावर बोलताना मनसे नेते अविनाश जाधव यांनी पुन्हा एकदा अमराठी लोकांना इशारा दिलाय. आम्हाला कोणालाही ताकद दाखवायची नव्हती, पण महाराष्ट्रात तुम्ही बाहेरून येऊन तुमचं पोट भरतात आणि मराठी भाषेबद्दल चुकीचे उद्गार काढाल तर मराठी माणूस पेटून उठेलच.
पतीच्या हत्या प्रकरणात न्याय मिळावा या मागणीसाठी परळीतील मृत महादेव मुंडे यांच्या पत्नीने विषारी द्रव प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे. जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागात ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यावर उपचार सुरू आहेत. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी परळीच्या बंगल्यावरून फोन आल्याने तपास बंद केल्याचा गंभीर आरोप केलाय. माझी मुलं बाबांना का मारलं अशी विचारणा करत असून महिन्याभरात न्याय न मिळाल्यास जीवन संपवणार असल्याचा इशारा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिला आहे. महाराष्ट्रात जुलै महिन्यात सर्वत्र चांगला पाऊस झाला. विदर्भात पावसाची राहिलेली तूटही भरून निघाली. मात्र कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. आता पुढील 4 दिवस राज्यात पाऊस ब्रेक घेणार असून विदर्भ वगळता कुठेही पावसाचा अलर्ट देण्यात आला नाहीये. 8 ते 10 दिवसांचा पावसाचा खंड पडल्याने शेतकरी चिंतेत आहे. खरीपातील सोयाबीन, कापसाचे पीक सुकायला लागलेत. पावसाअभावी पिकांचे नुकसान होत असल्याने शेतकरी चिंतेत आहेत. पाऊस नसल्याने उत्पादनावरही परिणाम होत आहेत. सध्या हवामान विभागाने विदर्भात पावसाचा येलो अलर्ट दिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. सणासुदीला विविध उत्सवात सजावटीसाठी बाजारात येणाऱ्या प्लास्टिक फुलांमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे कृत्रिम फुले बंद व्हावीत व फुल उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तासगाव कवठे महांकाळचे आमदार रोहित पाटील यांनी निवेदनाद्वारे केली आहे. सरकारी काम आणि 6 महिने थांब या म्हणीचा प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये गेल्यावर सर्वांनाच पावलोपावली येतच असतो. मात्र आता नागपूरसह राज्यातील प्रत्येक न्याय सहाय्य वैज्ञानिक प्रयोगशाळामध्ये रोज 4 तासांपर्यंत अतिरिक्त काम केले जात आहे. शिवाय दर शनिवारीही काम करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे प्रयोगशाळांमध्ये प्रलंबित असलेल्या 1,30,000 पेक्षा जास्त प्रकरणांना लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कंबर कसली आहे. राज्यातील न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणजेच फॉरेन्सिक लॅब्समध्ये प्रलंबित प्रकरणांचा बोजा पुढील 3 महिन्यात कमी करण्यासाठी राज्य सरकारच्या फॉरेन्सिक विभागाने स्तुत्य निर्णय केला असून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणीही सुरू केली आहे. ऑलराऊंडर दीप्ती शर्मा हिने केलेल्या नाबाद अर्धशतकाच्या जोरावर भारतीय महिला क्रिकेट संघाने इंग्लंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेत विजयी सुरुवात केली आहे. भारताने पहिला सामना हा 4 विकेट्सने आपल्या नावावर केलाय, तर इंग्लंडने भारतासमोर 259 धावांचं आव्हान ठेवलं होतं. भारताने हे आव्हान 10 बॉल आधी 6 विकेट्सच्या मोबदल्यात सहज पूर्ण केलं. भारताने 48.2 ओव्हरमध्ये 262 धावा केल्या. दीप्ती शर्मा हिने भारताच्या विजयात प्रमुख भूमिका बजावली, तर इतर सर्वांनी दुहेरी आकडा गाठत चांगली साथ दिली. भारताने या विजयासह 3 सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशा फरकाने आघाडी घेतली आहे. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.